नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट वांगी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण एका शेळी पालकाची बकरी विकायची आहेत आणि त्या बकऱ्याची संख्या ही जास्त आहे. आपण त्या बकऱ्याची माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
माझं नाव तानाजी श्रीराम भिसे.
भिसे साहेब, आपल्याकडे ही जी बकरी आहे ती ही किती बकरी आहे ती विकायची?
विकायची सर आपल्याकडे 10 बकरी आहेत.
10 बकरी आहेत का? बर. बकरी विकण्याचं कारण सांगा, म्हणजे हा तुमचा व्यवसाय आहे का तुमच्या घरचीच लहानाची मोठी आहेत ही?
नाही, हा आपला व्यवसायच आहे. आपण आता नवीन चालू केलेला हा व्यवसायच आहे आपला.
बर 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 बर. मग आता ह्या बकऱ्याचा सांभाळ, म्हणजे आता तुमचं एखादं बकरं बेण्यासाठी जर एखाद्यानं खरेदी केलं तरी बी त्याला सांभाळता यावं ह्या पद्धतीनं तुम्ही सांभाळ ह्याचा कसा करताय ते सांगा.
सांभाळ अतिशय योग्य पद्धतीचा, याचा एक 2 घंटा मोकळं सोडलं जातं आणि कंटिन्यू शेडवरती बंदिस्त आहे ते.
म्हणजे 24 तासातनं तुम्ही 2 तास सोडता आणि 2 तास सोडल्याच्या नंतर 22 तास बाकीचं बांधूनच आहे.
2 तास सोडलं जातं. हा. बंदिस्त असतं.
आणि बंदिस्त असताना ह्यांना खायला काय दिलं जातं?
त्यांना घास आपल्याकडे 2-3 प्रकारचे घास आहेत.
बर.
नेपियर घास आहे, लाल घास आहे, मेथी घास आहे.
बर बर.
अशा पद्धतीचे
तरी दिवसातनं वैरणी किती करता?
4 ते 5 वेळा केलं जातं.
काय खोराक वगैरे काय?
खोराक आहे गहू, भरडा, मकाचा भरडा दिला जातो या ठिकाणी.
हे सगळी मिक्स करून?
मिक्स करून दिला जातो.
बर बर बर. हीच आहे ना आपली लाईन विकायची आहे ती?
हेच लाईन आहे.
बर. आपल्याला आता ही बकरी जी विकायची आहे, ह्या बकऱ्याचं आता तुम्ही नगावर सांगता का किलोवर सांगता?
किलोवरती द्यायचे सर आपले.
बर, कसं देणार?
सर आता याचे रेट काही ठिकाणी बरेच वेगवेगळे आहेत. आपलं 450 रुपये किलोप्रमाणे द्यायचे.
बर. शेतकरी मित्रांनो, ह्यांना बकरी विकायची आहे, 10 बकरी विकायची आहेत आणि 10च्या 10 बकरी यांची जिवंत वजन करणार आणि त्या वजनाला 450 रुपये किलो, बरोबर आहे की? 450 रुपये किलो या दराप्रमाणे ती विकणार आहेत. जर कोणाला पसंत पडली तर तुम्ही घेऊ शकता. एका ठिकाणावरनं तुम्हाला 10 बकरी मिळतील.
हा सर. Contact number.
Number सांगा तुमचा.
9011 788589.
हां. थंबनेलवर पण नंबर देतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण पत्ता देतो. जर कुणाला पसंत पडली तर यांच्याशी संपर्क तुम्ही साधू शकता. माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद सर.